पुसद शहरात नायलॉन मांजामुळे दोघांचा गळा चिरला. मांजावर बंदी असताना सुद्धा शहरात सर्रासपणे मांजाचा वापर. सध्या नायलॉन मांजावर बंदी असताना देखील पुसद शहरात मांजाचा सर्रासपणे वापर सुरू आहे. या नायलॉन मांजामुळे शहरातील दोन नागरिकांचा गळा कापल्या गेल्याची घटना घडली आहे. यात एक पंचायत समिती कर्मचाऱ्याचा गळा चिरला असून दुसरा अजय विश्वकर्मा यांचा गळा चिरला गेला आहे. तसेच त्यांच्या हाताच्या बोटाला सुद्धा गंभीर दुखापत झाली आहे. हा नायलॉन मांजा नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की मकर संक्रांतीनिमित्त ठिकठिकाणी पतंग उडवण्याची मोठी परंपरा आहे. मात्र पतंग उडविताना आता नायलॉनचा मांजा हा दिवसेंदिवस घातक ठरताना दिसत आहे. सध्या नायलॉन मांजावर बंदी असताना देखील पुसद शहरात मांजाचा सर्रासपणे वापर सुरू आहे. याकडे प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसत आहे. या नायलॉन मांजामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास एक पंचायत समिती कर्मचाऱ्याचा या नायलॉन मांजामुळे गळा चिरला. संजय राठोड असे या कर्मचाऱ्याचे नाव आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संजय राठोड हे घरून आपल्या दुचाकीवरून पंचायत समिती कार्यालयात कामानिमित्त जात असताना कुस्त्यांच्या आखाड्याजवळील परिसरात के जी एन चिकन शॉप समोरील रस्त्यावर अचानक मांजा गळ्यात अडकल्याने त्यांच्या काही कळायच्या आतच हात व गळा चिरला. ही घटना त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना कळताच त्यांनी तात्काळ त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करून उपचार करून घेतले. त्यांच्या गळ्यावर गंभीररित्या जखम झाली असून प्रकृती धोक्याबाहेर आहे. तसेच अजय विश्वकर्मा हे आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मुखरे चौकातून आपल्या घराकडे जात असताना अचानक नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला अडकला व तो मांजा अडकल्याने त्याला काढत असताना त्यांचे बोटसुद्धा कापले गेले. यात दोन्ही व्यक्ती हे थोडक्यात बचावले, नाहीतर यांना या नायलॉन मांजामुळे आपले प्राणसुद्धा गमवावे लागले असते. याला जबाबदार कोण? नायलॉन मांजा विक्रेत्या आणि वापरकर्त्याविरोधात तसेच नायलॉन मांजाच्या वापरामुळे वारंवार होणाऱ्या अशा घटनांवर कठोर प्रतिबंध लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आता यावर प्रशासन कारवाई करणार का हा प्रश्न निर्माण झाला आहे.